शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, आज अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वार रविवार. जाणून घेऊ मित्रांनो आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून घ्या. शेतकरी मित्रांनो, भरपूर जण माझे व्हिडिओ बघतायत, कमेंट पण टाकताय की कापसाचे भाव सांगताय, अजून इतर पिकाचे सुद्धा भाव तुम्ही सांगा. तर तुम्हाला कोणकोणत्या पिकाचे भाव माझ्याकडून जाणून घेण्यास आवडेल ते कमेंटमध्ये टाका. तुम्हाला कोणत्या पिकाचे भाव पाहिजे तर त्याचे सुद्धा व्हिडिओ बनवतो. सुरुवात करतोय मित्रांनो. मित्रांनो, पाथर्डी येथे सात हजार तीनशे पन्नास, वरोरा शेगाव सात हजार नऊशे पंचवीस, हिंगणघाट आठ हजार एकशे पंच्याऐंशी, सिंधी सेलू आठ हजार दोनशे पंचेचाळीस, देऊळगाव राजा आठ हजार शंभर, उमरेड सात हजार नऊशे साठ, अकोला बोरगाव अकोट आ- आ- अकोला बोरगाव मंजू आठ हजार दहा, अकोला आठ हजार दहा, जालना आठ हजार दहा, समुद्रपूर आठ हजार शंभर, भद्रावती आठ हजार, सावनेर सात हजार सातशे, अमरावती सात हजार आठशे पन्नास, बीडसुद्धा आठ हजार मित्रांनो, धारूर बीड सात हजार नऊशे, पांढरकवडा यवतमाळ सात हजार नऊशे पन्नास. तर मित्रांनो, सर्वात जास्त अकोट अकोला या ठिकाणी आठ हजार पाचशे रुपयापर्यंत भाव गेलेला आहे. मित्रांनो, तुरीचा भावसुद्धा सांगतो तुम्हाला. अकोट अकोल्याला काल तूर सात हजार पाचशे पासष्टपर्यंत गेलेले आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा. प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपल्याला कोणत्या पिकाचा भाव पाहिजे, त्याचबरोबर विशेष करून तुमचं अजून काय म्हणणं असेल ते नक्की कमेंट करा, उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.